सहकार्य करा अशी सगळ्यांना मी विनंती करतो ऐका ऐका आजच्या का? आजच्या कारवाईला आजच्या कारवाईला सहकार्य करा कोणाचंही नुकसान करावं अशी आमची इच्छा नाहीये तुम्ही स्वतः काढत असाल आम्ही तुम्हाला सहकार्य करू पण आजची नियोजित कारवाई आहे त्यानुसार कारवाईसाठी आम्ही आलेलो आहोत आणि कारवाई ती आजची होणार आहे सर सर तुम्ही आता आम्हाला सांगितलं की हे नऊ वर्षापासून तुम्हाला माहित आहे सर तुम्ही बरोबर बोलताय नऊ वर्षापासून माहित आहे पण नऊ वर्षापासून या ठिकाणी तीन वेगवेगळे आयुक्त आले दोन वेगवेगळे महापौर होते आणि दोन वेगवेगळे जिल्हाधिकारी होते प्रत्येक ठिकाणी सर आम्ही गेलो आणि आमची मागणी केली आणि प्रत्येक वेळी मागणी करून सुद्धा नऊ वर्षामध्ये तुम्ही आम्हाला म्हणता पण तुम्ही काय कारवाई केली सर नऊ वर्षापूर्वी तुम्ही आम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये घर देऊ म्हणून त्यावेळेस आश्वासन दिली होती ती नऊ वर्षात तुम्ही आतापर्यंत केली नाही तर इथून पुढे काय करणार सर तुम्ही इथून याचं या या उत्तर या सर याच उत्तर या सर आम्ही आम्ही आमच्या स्वतःच्या हाताने घर खाली करू सर तुम्हाला महानगरपालिकेला एवढा फोस फाटा घेऊन याची पण गरज नाहीये तुमचे कर्मचारी पण व्यस्त करण्याची गरज नाहीये तुम्ही सर योग्य ती आमची जी मागणी आहे त्याच्यावरती कारवाई करा आम्ही आमच्या हातानी सर्व घरे खालू करून देतो सर, दे सर। वाटलं तर आम्ही या ठिकाणी सगळ्या जनतेच्या वतीने तसं सही विषयी लिहून देण्यास आम्ही तयार आहोत पण सर सगळ्यात अगोदर तुम्ही जे नऊ वर्षापासून म्हणताय आम्हाला तसं तुम्हीही नऊ वर्षापासून काही केलेलं नाहीये सर त्यामुळे अशी पोकळ आश्वासने आम्हाला देऊ नका अशी पोकळ आश्वासने जेवढे पण आयुक्त होते त्यांनी दिली महापौरांनी दिली आमदार खासदारांना भेटलो त्यांनी सांगितलं की आम्ही प्रशासनाला सांगू आणि तुमची योग्य ती कारवाई करण्यास करू सर अशा अशा प्रकारच्या पोकळ आश्वासनावर आम्ही विश्वास ठेवणार नाही आहोत सर ही कुपळ्या विनंती आहे आणि तो राहिला सेकंड घर मिळावं या योजनेतून या प्राधान्याने या सर्व लोकांना लाभ सगळ्यात महत्वाची म्हणणं असं आहे तुम्ही लाभ देणार आहात त्या दिवशी दोन्ही गोष्टींची चर्चा केली आर्थिक मोबदल्याची आम्हाला काय आमच्या हातामध्ये तुम्ही आर्थिक मोबदला म्हणजे त्याच्यावरच आहे का युल जोपर्यंत आम्हाला आम्ही कसा विश्वास ठेवायचा आम्हाला लेखी द्यायचं होतं की आम्हाला या पादिकांना हा सुनील राठोड हा सूर्यवंशी BC आमु दांडगे हे लोकांचे घर बाधित आहेत यांना आम्ही या ठिकाणी घरकुल देऊ यांना हे देऊ असं द्या ना आम्हाला एकदा आपल्याकडं लोकाज आहे आपल्याकडे रेकॉर्ड आहे नाही रेकॉर्ड आहे आमच्याकडे त्यांची लिस्ट आहे बाधित होणारे व्यक्ती या ठिकाणी आहेत त्यांचे नाव आहेत आणि आता तुम्ही म्हणतात की प्रत्येकाला कुठं देणार तर ती लिस्ट घेऊन लगेच बसणं आणि तसं सा सांगणं शक्य होणार नाही पण आता तुम्ही म्हणतात लेखी नाही आता एवढे जण शूटिंग घेत आहेत तुमच्यातली आम्ही म्हणलो को को का कोणाला शूटिंग घेऊ नका जर आम्हाला घ्या तुम्ही पण घ्या तुमच्याकडे पण रेकॉर्ड ठेवा आम्ही जे बोलतो ऑन रेकॉर्ड बोलतो जबाबदारी बोलतो शासकीय अधिकारी म्हणून बोलतोय तुम्हाला ज्यांना शूटिंग घ्यायचं तेवढं शूटिंग घ्या ते रेकॉर्ड आहे ना जबाबदारी माझ्यावर येईल ना की मी काहीतरी सांगितलं आणि केलं नाही तर आम्ही जे बोलतो आहोत जबाबदारीने बोलतो आहोत तुम्ही म्हणता लेखीच द्या तर तुम्ही व्हिडिओग्राफी नाही व्हिडिओ काढा आमचा आमचा स्टँड जो आहे की प्रधानमंत्री आवास योजना रमाई घरकुल योजना सारख्या शासकीय घरकुलाची योजना आणि प्राधान्याने जे आजचे जे बा बाधित होणार आहे त्यांना प्राधान्याने त्या योजनांमधून जे आहे घरकुल ते दिले जाईल हा विषय आजचा नाही हा विषय नऊ वर्षापासून तुम्ही म्हणता हा लढा चालू आहे दहा वर्षापासून चालू आहे दिल्लीचं अशा पद्धतीचा आहे देण्यात आलेलं नाही तर आज स्वतः जोशी साहेब या ठिकाणी आलेले आहेत आम्ही पण चर्चा केली साहेबांची तुम्हाला जे प्रधानमंत्री आवास योजने अंतर्गत जे घर वगैरे देणार आहेत त्यांचं लेखी आश्वासन साहेब तुम्हाला देत आहे म्हणजे असं काही त्यांची भावना नाही कोणावर अन्याय व्हावा आणि किंवा कोणाची नाही म्हणजे थांबा तुम्ही थांबा हो बोलू शकता तर आपण त्या दिवशी आपण चर्चा केली होती आपण जवानगर पोलिसांना आपण सर्व आला होता आपण पालकमंत्री साहेबांच्या वयसी सुद्धा बोललो आज आपण त्यांना साहेबांना तेच सांगितलं की साहेब त्या लोकांना काहीतरी आश्वासन पाहिजे तर आता ते